तुम्हाला काय वाटतं की खरंच ऑलिव्ह ऑइल हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे की नाही? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की ऑलिव्ह ऑइल हे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी का चांगलं आहे आणि ते आपण किती प्रमाणात वापरलं पाहिजे. सो ही सगळी माहिती तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण जर का तुम्हाला किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही हृदयविकाराचा धोका असेल किंवा हृदयविकार होऊन गेलेला आहे, कुठल्या तरी प्रकारची सर्जरी झालेली आहे, तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्याबरोबर शेअर करा आणि त्यांना ही जी मोफत माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ह्या ऑलिव्ह ऑइलबद्दल तर मी माहिती सगळी शेअर करणारच आहे, पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतं की खरंच ऑलिव्ह ऑइल हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे की नाही? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हेही लिहा की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ऑलिव्ह ऑइल वापरता का नाही वापरत. सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही वर्षांपूर्वी ऑलिव्ह ऑइलचं फॅड किंवा जसं आपल्याला म्हणजे म्हणतात की आपण वेस्टर्न कंट्रीजचं किंवा बाहेरच्या देशांचं आपण अनुकरण करतो आणि त्यामुळे ऑलिव्ह ऑइल, ओट्स, ब्रोकोली यासारखे अन्नपदार्थ आपल्यापर्यंत सुद्धा येऊन पोहोचलेले आहेत आणि हेल्दी इटिंगच्या नावाखालती आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करत असतो. आता हे कितीही फॅड असलं किंवा कितीही आपल्याला वाटत असेल की ठीक आहे आपण का हे पदार्थ घ्यायचे, तरीसुद्धा मी ऑलिव्ह ऑइल, पर्टिक्युलरली ऑलिव्ह ऑइलबद्दल अशा काही फॅक्ट्स आज शेअर करणार आहे ज्यामुळे आपल्याला हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकते. सो ऑलिव्ह ऑइलबद्दल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण बघायची झाली तर आपण थोड्या प्रमाणात जरी ऑलिव्ह ऑइल वापरायला सुरू केलं तर त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल लेव्हल्स ज्या आहेत त्या कमी व्हायला मदत होते. जर का तुमचं जे HDL cholesterol आहे ते कमी आहे आणि LDL cholesterol जास्त आहे आणि हे तुम्हाला नियंत्रणात आणायचं असेल तर ऑलिव्ह ऑइलमध्ये जे म्युफा नावाचे जे फॅट्स असतात त्यामुळे आपल्याला हे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यामध्ये नक्की मदत होते. दुसरं कारण बघायचं झालं तर बेसिकली ऑलिव्ह ऑइल जे आहे ते काही स्टडीजमध्ये असं लक्षात आलंय की रोज थोड्या प्रमाणात जर का आपण ऑलिव्ह ऑइल आपल्या रुटीनमध्ये घेतलं किंवा हार्ट पेशंट्सने सध्या असं जर का इन्क्लूड केलं तर प्लेक फॉर्मेशनची जी प्रोसेस आहे म्हणजे रक्त घट्ट व्हायची जी प्रोसेस आहे ती स्लो होते आणि जेणेकरून म्हणजे हार्ट अटॅकचा जो धोका आहे तो कमी करू शकतो किंवा तो दूर करू शकतो जर का आपण रोज ऑलिव्ह ऑइल इन्क्लूड केलं तर. बेसिकली ऑलिव्ह ऑइलमध्ये काही अँटीऑक्सिडंट्स असतात, काही अँटी इन्फ्लमेटरी कंपाऊंड्स असतात ज्याच्यामुळे ही प्लेक फॉर्मेशन प्रोसेस जी आहे ती कमी होते, ती स्लो होते आणि आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते सर्वोत्तम राहतं.
तिसरी गोष्ट जर का तुम्हाला माहीत नसेल तर बेसिकली ऑलिव्ह ऑइल जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या केमिकल्सपासून प्रोटेक्ट करतं. आता रोजच्या जीवनामध्ये आपण पोल्युशनद्वारे किंवा आपण आपल्याकडे जी भाज्या फळं येतात त्याच्यावरती काही केमिकल्स फवारलेले असतात. ह्या सगळ्या सोर्सेसमधनं आपल्याला केमिकल्स जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये जातच असतात. आपण कितीही ठरवलं की ऑर्गॅनिक खायचं किंवा सगळ्यापासून दूर राहायचं तरीसुद्धा इनडायरेक्टली आपण ह्या सगळ्या केमिकल्सना आणि ह्या सगळ्या प्रोसेसना एक्सपोज होत आहे कुठे ना कुठेतरी. सो ऑलिव्ह ऑइल आपल्या रोजच्या आहारामध्ये जर का आपण ठेवलं तर त्यामुळे हे जे हार्मफुल केमिकल्स आहेत त्याचा आपल्या आहारावरती आणि आपल्या ओव्हरऑल आरोग्यावरती होणारा जो परिणाम आहे तो न्यूट्रलाइज करायला आपल्याला मदत मिळू शकते. एका स्टडीमध्ये असं लक्षात आलेलं होतं की जर का आपण रोज साधारण 1.5 चमचा ऑलिव्ह ऑइल आपल्या रोजच्या कुकिंगमध्ये वापरलं तर करोनरी हार्ट डिझीजची जी रिस्क आहे ती बऱ्यापैकी कमी होते. आणि ह्यामुळेच जरी ऑलिव्ह ऑइल आपल्या इथे नसेल बनत पण एक चांगला पदार्थ आहे किंवा त्याचा आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप सगळे फायदे आहेत हे समजून घेऊन आपण जर का आपल्या रोजच्या रुटीनमध्ये ऑलिव्ह ऑइल सुरू केलं वापरायला तर त्याचा नक्कीच आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी फायदा होऊ शकतो. बेसिकली ऑलिव्ह ऑइल हे जे आहे हे मेडिटेरेनियन डाएट किंवा आहार पद्धतीमध्ये जास्त वापरलं जातं आणि ह्याच्यामध्ये जे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आहेत किंवा म्युफा आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत जे आपल्या हार्टला प्रोटेक्ट करतात आणि हार्टला डॅमेज करणारे जे काही केमिकल्स, प्लाक फॉर्मेशन असतं ह्या सगळ्यांपासून वाचवतात. त्यामुळे जर का रोज आपण साधारण एक 10 ते 15 ml किंवा मी जसं म्हटलं तसं 1 ते 1.5 चमचा ऑलिव्ह ऑइल आपल्या रोजच्या रुटीनमध्ये घेतलं तर आपण आपल्या हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवू शकतो, आपलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते नियंत्रणात ठेवू शकतो आणि हार्ट डिझीजची रिस्क जी आहे ती सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. सो तुम्हाला काय वाटतं या ऑलिव्ह ऑइलबद्दल? तुमचे काही प्रश्न असतील तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, मी या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देईन. धन्यवाद.